नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विकास वंदन स्पर्धा केंद्र या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यांचे पोलीस भरती हे पेपर 2024 चे बघत आहोत, त्याचं विश्लेषण आपण या ठिकाणी करून घेत आहोत. आजही असाच एक जिल्हा जो म्हणजे नागपूर ग्रामीण जिल्हा. तर नागपूर जिल्ह्यात जे ग्रामीण आहेत, नागपूर ग्रामीण जिल्हा जो आहे तर त्या ठिकाणी 2024 साली जे प्रश्नपत्रिका आली होती त्यातले मराठीचे जे प्रश्न आहेत त्या मराठीच्या प्रश्नांचं आपण या ठिकाणी विश्लेषण करणार आहोत. बघा, तर या ठिकाणी काय दिसतंय बघा आपल्याला, नागपूर ग्रामीण पोलीस भरती पेपर 2024. मग आता या 2024 ला नागपूरच्या ग्रामीणसाठी जो पेपर आला होता तो पेपर, त्यातले फक्त आपण मराठीचे जे प्रश्न आहेत 25, ते प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, मग आता काय दिसतंय बघा, प्रश्न पहिला, खालील व्यंजनांपैकी कठोर व्यंजन कोणते? खालील व्यंजनांपैकी कठोर व्यंजन कोणते? मग आता या ठिकाणी आपल्याला कठोर व्यंजन ओळखायचं आहे. तर आपल्या सर्वांना माहित आहे आपल्या वर्णमालेमध्ये 52 वर्ण आहेत, 52 वर्णांमध्ये 25 प्रश्न स्पर्श व्यंजन आहेत. तर या ठिकाणी स्पर्श व्यंजनामध्ये काय असतं, क ख, <clears throat> काय असतं, क ख, त्यानंतर च छ, त्यानंतर ट ठ, त्यानंतर क च ट त थ, आणि या ठिकाणी असतं प फ, आणि एक असतं बघा श श स. असे संपूर्ण वर्णमालेमध्ये कठोर वर्ण किती आहेत, तर या ठिकाणी 13 आहेत. किती आहेत? 13 आहेत. आता आपल्याला काय सांगितलं, खालील व्यंजनांपैकी कठोर व्यंजन कोणते आहे हे ओळखायचं आपल्याला. आता हे 13 जर कठोर व्यंजन असतील, हे 13 जर कठोर व्यंजन असतील तर बाकी सर्व वर्णमाला काय आहे, मृदू वर्णांची आहे. मग आता बघा या ठिकाणी ग, ग याच्यामध्ये दिसतोय का आपल्याला? कुठं दिसणार नाही. ज दिसतोय का? ज कुठं दिसणार नाही. काय दोन्ही पण काय तुमचे मृदू व्यंजन आहे. च बघा, च मात्र तुम्हाला या ठिकाणी दिसतो आहे आणि च काय तुमचं मग कठोर व्यंजन आहे, आणि द सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसणार नाही. म्हणजेच आपलं उत्तर या ठिकाणी काय आहे, नंबर 3 चा जो पर्याय आहे तो म्हणजेच काय या ठिकाणी च आहे. काय आहे? च आहे. त्यासाठी आपल्याला आपली वर्णमाला पाठ असणं हे अत्यंत आवश्यक आहे, कारण वर्णमालेवर अनेक प्रश्न तयार होतात आणि मग त्यापैकी आपल्याला सर्व प्रश्न आले पाहिजे, यासाठी वर्णमाला आपल्याला कशीही विचारली तर ती पाठ असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय आहे, पक्षी आकाशात उडतात या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता पक्षी आकाशात उडतात या वाक्यातला काय ओळखायचं आपल्याला, प्रयोग ओळखायचा आहे. मग आता आपल्याला माहित आहे उडणारे कोण आहेत, उडणारे आहेत पक्षी. उडणारे कोण आहेत तर पक्षी आहेत. मग या ठिकाणी उडणारे कोण आहेत? पक्षी आहेत. हा झाला वाक्यातला कर्ता झाला. आणि उडतात काय आलं या वाक्यामधलं? हे आपलं क्रियापद आहे. आता या ठिकाणी क्रियापद आहे आणि पक्षी उडतात कोठे? कोठेचं उत्तर काय या ठिकाणी? ते आहे आपलं आकाश. म्हणजे या ठिकाणी जे स्थळ म्हणून दाखवलं आहे म्हणजे क्रियाविशेषण आहे, म्हणजे वाक्यात कर्म दाखवलेलं नाही. कर्मने म्हणजे कर्मने प्रयोग त्या ठिकाणी होणारच नाही. मग आता राहिला भावे प्रयोग आणि कर्तरी प्रयोग. पण वाक्यातला कर्ता जो आहे पक्षी, याला कोणत्याही प्रकारचे विभक्ती प्रत्यय लागलेले नाहीत. मग या ठिकाणी पक्षी या कर्त्यानुसार जर क्रियापद बदलत असेल तर हा कर्तरी प्रयोग होईल. मग आपण बदलून बघूयात. पक्षी ठिकाणी आपण काय घेऊ? बगळा घेऊ. काय घेऊ? बगळा. बगळा आकाशात उडतात का? नाही, उडतो. काय होतं? उडतो. म्हणजे आपण या ठिकाणी पक्षी या ठिकाणी आपण लिंगात बदल केला तेव्हा आपलं क्रियापद बदलत आहे, म्हणजे हा कर्तरी प्रयोग आहे आणि वाक्यात कर्म नाही, म्हणून हा होईल तुमचा अकर्मक कर्तरी प्रयोग. कोणता होईल? अकर्मक कर्तरी प्रयोग हा आपला या ठिकाणी होईल. मग याचं उत्तर काय येईल? अकर्मक कर्तरी, सॉरी इथं याचं अकर्मक कर्तरी प्रयोग. ठीक आहे, तो अकर्मक भावे आहे. इथं आपला अकर्मक कर्तरी भावेचं या ठिकाणी काही हे दिलेलं नाही. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न बघूयात. खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? आता या ठिकाणी आपला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. बघा काय ओळखायचा आहे आपल्याला? शुद्ध शब्द ओळखायचा आहे. कोणता शुद्ध शब्द आहे बघा या ठिकाणी उन्मत्त शब्द दिला आपला. कोणता दिलेला आहे? उन्मत्त शब्द दिला आहे. आणि उन्मत्त शब्दामध्ये कधी दीर्घ ऊ येत नाही, कधी दीर्घ ऊ येत नाही, म्हणून हा पर्याय या ठिकाणी कट झाला. हा पर्याय काय झाला या ठिकाणी? कट झाला. त्यानंतर बघा या ठिकाणी मला न जोडलेलं बघा असंही कुठं राहत नाही. नला म पाहिजे होतं परंतु पहिले म आणि नंतर न घेतला आहे असंही नसतं. मग राहिले दोन पर्याय, उन्मत्त आणि उन्मत्त. ठीक आहे, आता हे उन्मत्त आहे, काय उन्मत्त, तर या ठिकाणी हा जो आहे 2 नंबरचा पर्याय हा आपला या ठिकाणी योग्य येईल. हा 4 नंबर सुद्धा चुकीचा आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे आपल्या या ठिकाणी उत्तर येईल. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय आहे? तर पुढचा प्रश्न या ठिकाणी खालीलपैकी कोणते चिन्ह मानवी भावना व्यक्त करते? आता मानवी भावना व्यक्त करणारे कोणते असतात? तर ते असतात केवल प्रयोगी अव्यय. आणि केवल प्रयोगी अव्यय हे आपल्या मनातून जो अचानकपणे एक विस्फोट होतो, नकळतपणे भावना बाहेर पडतात, त्यांनाच आपण काय म्हणत असतो? केवल प्रयोगी अव्यय. आणि मग हे केवल प्रयोगी अव्यय जेव्हा आपण वाक्यात वापरतो तेव्हा आपण एक चिन्ह वापरतो. ते चिन्ह म्हणजेच कोणतं असतं? तर चिन्ह म्हणजेच या ठिकाणी नंबर 3 मध्ये दाखवलं आहे ते असतं आपल्या या ठिकाणी उद्गारवाचक चिन्ह, म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर ते येईल. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न काय आहे?
तानाजीला लढता लढता वीर मरण आले हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तानाजीला लढता लढता वीर मरण आले हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? आता मला सांगा, या ठिकाणी तुम्हाला एकच वाक्य दाखवलेलं आहे, या ठिकाणी तुम्हाला एकच वाक्य दाखवले आहे आणि पर्यायामध्ये मिश्र दाखवलेलं आहे, संयुक्त दाखवलेलं आहे, केवल दाखवलं आहे. पण आपल्याला मध्ये मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य इथं मात्र आपल्याला कमीत कमी दोन वाक्य असतात म्हणजे असतातच. आणि या ठिकाणी आपल्याला दोन वाक्य दिसत नाहीये. मग या ठिकाणी एकच वाक्य आहे आणि या वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच विधी आहे, तेव्हा ते वाक्य कोणतं असतं? केवल वाक्य असतं. म्हणजेच याचं उत्तर आपलं काय येईल? तर बघा या ठिकाणी काय येईल याचं वाक्य मग आपलं केवल वाक्य येईल. काय येईल? केवल वाक्य या ठिकाणी आपलं याचं उत्तर येईल. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय सांगतोय? अश्वत्थ, अश्वत्थ काय? अश्वत्थ. आणि एक असतो बघा अश्व, एक काय असतो तर अश्व, अश्वस्थ असतो बघा एक अश्वस्थ. हे म्हणजे काय असतं बुवा? अस्वस्थ आहे या ठिकाणी, ठीक आहे. म्हणजे त्या ठिकाणी त्याला कोणत्याही प्रकारची कोणतीही दुविधा मनस्थिती नाही, परंतु या ठिकाणी तला थ जोडलेला आहे आणि याचा अर्थ मात्र काय होतो? याचा अर्थ होत असतो पिंपळ. काय होत असतो? पिंपळ होत असतो, ठीक आहे. तर या ठिकाणी असा प्रश्न आपण बघितला. आता पुढे बघूयात पुढचा प्रश्न. वादातीत या शब्दाचा अर्थ कोणता आहे? वादातीत, वादातीत म्हणजे वादात नसलेला, काय कोणताही वाद नसलेला, ज्याच्यावर कोणत्याही प्रकारचा वाद नाही, काही नाही, वादग्रस्त, वाद घालणारा, न्यायालयात वाद असलेला नाही, तर याचं काय कोणताही वाद नसलेला, असा एक नवीन प्रकारचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला दिसून आला. वादातीत म्हणजे आपण असं सर काय म्हणू, वाद घातलेला असं वगैरे नाही, तर काय कोणताही वाद नसलेला, हे या ठिकाणी आपलं उत्तर येईल, ठीक आहे. इथंच घेऊ, दिसत नाहीये. आता काय बघा पुढचं काय प्रश्न, पुढचा प्रश्न बघूयात. अद्दल या शब्दासाठी विविध अर्थछटा असलेले शब्द निवडा. आता अद्दल, आता आपण म्हणतो ना अद्दल घडवणे, अद्दल घडवणे म्हणजेच काय असतं? त्याला धडा शिकवणे. काय शिकवणे? धडा शिकवणे. आणि त्याला अद्दल घडली म्हणजे त्याला काय घडली? ठोकर. त्याला एकदा ठोकर बसली का त्याला, आता अद्दल घडली, आता तो काही आता जास्त शहाणपणा करणार नाही. म्हणजेच त्या ठिकाणी याचं उत्तर काय आलं पाहिजे तर ठोकर आणि धडा हे याचं उत्तर आपलं या ठिकाणी विविध अर्थछटा असलेले याचं उत्तर या ठिकाणी येईल. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय आहे तर पुढचा प्रश्न या ठिकाणी खालीलपैकी जोड शब्द असलेला पर्याय निवडा. खालीलपैकी जोड शब्द, आता बघा जोड शब्द ओळखायचा आहे आपल्याला, या ठिकाणी जोड अक्षर ओळखायचं नाही, या ठिकाणी आपल्याला जोड अक्षर ओळखायचं नाही. बघा जोड अक्षर बरेच जण काय करतात, जोड अक्षर पाहतात, जोड अक्षर.
आता या दिलेल्या कोणत्याही शब्दामध्ये तुम्हाला जोड अक्षर दिसणार नाही. आपल्याला ओळखायचं काय आहे? जोड शब्द ओळखायचा आहे. आणि जोड शब्द ओळखायचा असेल तेव्हा बघा या ठिकाणी भावजय, आता या ठिकाणी भाव आणि जय तर हे काही वेगळे शब्द नाहीत. भावजय शब्द हा एकच असतो आणि तो एकच आहे. जलतरण, आता जल वेगळा वाटतो, तरण वेगळा वाटतो, ठीक आहे, ते दोन्ही वेगळे असतील पण त्या दोन्हीचा अर्थ एक नाहीये, म्हणून ते जोड शब्द या ठिकाणी होणार नाही. का जोड शब्द एकत्र जोडतो आपण तर ते काय असतात, एकच अर्थ दाखवणारे असतात. तापमान, ताप वेगळी मान वेगळी आणि मग दोन्ही एकत्र आले तापमान असं काही आहे का? तर नाही, मानेचा आणि तापाचा काही घेणं नाही. तापमान हा शब्द जो आहे हा सुद्धा आपला काय नाहीये, जोड शब्द नाही. पण या ठिकाणी बघा चूक आणि भूल, चूक आणि भूल जेव्हा म्हणतो तेव्हा चूकचा अर्थच भूल, भूलचा अर्थच काय चूक आहे, म्हणजे दोन्ही एकाच अर्थाने वापरलेले समान अर्थ शब्द ते काय म्हणून दाखवले आहे, जोड शब्द म्हणून दाखवले आहे. म्हणून आपल्या या ठिकाणी उत्तर चूक भूल हे येईल. त्यानंतर बघा पुढचं बघूयात, पुढचं काय आहे, विरुद्धार्थी शब्द नसणारी जोडी ओळखा. विरुद्धार्थी शब्द नसणारी जोडी ओळखा. कठोर मृदू, सगळ्याला माहिती आहे जो कठोर आहे आणि काही मृदू आहे. काही लोक मृदू असतात म्हणजे मृदुळ स्वभावाचे असतात आणि काही कसे असतात कठोर स्वभावाचे असतात, म्हणजे एकमेकांच्या विरुद्धार्थी शब्द असणारी जोडी आहे. आदी अंत, आदी म्हणजे सुरुवात आणि अंत म्हणजे शेवट, म्हणजे हे आपले विरुद्धार्थी शब्द झालेत. आवक जावक, आवक म्हणजे येणे जावक म्हणजे जाणे, हे सुद्धा एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहेत. परंतु काळजी आणि चिंता, काळजी आणि चिंता मात्र एकाच अर्थाचे शब्द आहे, वेगवेगळे अर्थ असलेले शब्द नाही. म्हणजे समानार्थी शब्दाची जोडी झाली आणि आपल्याला काय ओळखायचे आहे, विरुद्ध शब्द नसलेली जोडी ओळखा. म्हणजे आपलं उत्तर काय येणार या ठिकाणी, 4 नंबरचं आपलं उत्तर येणार, ते म्हणजे काळजी आणि चिंता. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न काय आहे, पराक्रम केल्याचा आव आणणारा या शब्दसमूहाबद्दल एक शब्द पुढीलपैकी कोणता? पराक्रम केल्याचा आव आणणारा, आता हा जो आहे तर बघा पराक्रम केल्याचा आव आणणारा म्हणजे पराक्रम केला असं दाखवतो तो, पण पराक्रम त्याने काही केलेला नसतो, तो फक्त असा आव आणतो. काय आणतो? आव आणतो. आणि मग असा जो माणूस असतो तो माणूस काय असतो बघा, तीर शिंगराव. काय असतो? तीर शिंगराव, म्हणजे पांचट माणूस असतो तो, पांचट, फक्त बोलायलाच बोलत बसतो परंतु प्रत्यक्षात काही करत नाही. आणि या पांचट माणसाला काय म्हणतात मग, तीर शिंगराव. काय म्हणतात? तीर शिंगराव. हे आपल्या या ठिकाणी काय होईल, उत्तर येईल. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढचा बघूयात प्रश्न, उंटाचे पिल्लू या शब्दाचा अचूक अर्थ सांगा. आता उंटाचं पिल्लू जे आहे तर आपल्याला माहित आहे पिल्ल जे आहेत तर वेगवेगळ्या प्राण्यांचे वेगवेगळे पिल्ल असतात. आता लहान प्राणी असेल त्याचं पिल्लू काही मोठं असणार नाहीये, परंतु उंट हा बऱ्यापैकी उंच असलेला प्राणी आहे, मग याचं पिल्लू बी बऱ्यापैकी उंच असतं. मग या ठिकाणी उंटाचे पिल्लू काय म्हणलं, उंटाचे पिल्लू. मग आता उंटाचं पिल्लू म्हणजे आपला असा अर्थ या ठिकाणी दाखवायचा आहे की त्याला अनुसरून ते काहीतरी जोडलं पाहिजे. मग बघा कामात मदत न करता मूर्खपणाचा सल्ला देणारा. आता बिचारा जे उंट आहे तर उंट जे आहे ते काही सल्ला वगैरे देऊ शकत नाही मूर्खपणाचं, यासोबत काही घेणं देणं होत नाहीये.
क्षुल्लक दिसणारी, आता मात्र दिसणार कसं आहे, क्षुल्लक आहे, मात्र नुकसानकारक गोष्ट आहे. काय आहे? नुकसानकारक गोष्ट आहे. आणि हा ज्याचा काय असतो, अर्थ असतो. तर या ठिकाणी हे 2 नंबर जे आहेत याचं काय होईल, उत्तर होईल. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय आहे, चंदन करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. आता चंदन करणे हा जो प्रश्न आहे हा बऱ्याचदा परीक्षांमध्ये विचारलेला आहे. चंदन करणे म्हणजेच काय असतं, तर नाश करणे. काय करणे? नाश करणे. आपण म्हणतो चंदन लावतो त्याला, म्हणजे त्याला बिचारायला काहीतरी आपण त्याला पैशाला म्हणा कशाला म्हणा आपण त्याला काय करतो, त्याला हे लावत असतो, त्याला उकळत असतो. मग त्याप्रमाणे चंदन लावणे म्हणजेच काय, तर नाश करणे असं आपण या ठिकाणी अर्थ आपण प्रत्यक्षात दाखवू शकतो. याचं उत्तर काय मग, नाश करणे. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न काय आहे, ज्याच्यापासून आपला फायदा आहे त्या व्यक्तीचा त्रास देखील सुखद वाटतो या अर्थाची म्हण खालीलपैकी कोणती? आता काय म्हणलं, ज्याच्यापासून आपल्याला त्रास आहे, ज्याच्यापासून आपल्याला फायदा आहे, काय सॉरी ज्याच्यापासून आपल्याला काय फायदा आहे त्या व्यक्तीचा त्रास देखील काय असतो, सुखद वाटतो. म्हणजे कंपन्या असतात बघा, कंपन्यामध्ये मालक असतो आणि त्या ठिकाणी काम करणारे काही लोक वर्कर असतात. मग त्यांचं काम फक्त मशिनरी वगैरे त्या ठिकाणी काम असतं, पण त्या कंपनीत साहेब काय करतो, एखाद्या व्यक्तीला चल रे गाडी पुसून काढ माझी, ठीक आहे, मग तो बिचारा गाडी पुसतो, तो एक प्रकारचा त्रास आहे, पण तरी तो काय करतो, सहन करतो. का? कारण त्याला त्या ठिकाणी फायदा आहे म्हणून. मग असं याच्या म्हणीचा अर्थ आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. मग दुभत्या गाईच्या लाथा गोड, बघा पहिलाच पर्याय दिला बघा, दुभत्या गाईच्या लाथा गोड, म्हणजे जी गाई हा दुभती आहे म्हणजे दूध देणारी आता गाय असणार आहे, तर त्या गाईच्या लाथा पण काय लागतात माणसाला, गोड लागतात. ही आणि म्हण सारखीच आहे, म्हणून याचं उत्तर काय येणार, नंबर एकच येणार. मेलेल्या म्हशीला मनभर दूध हे काही नाही, भरोशाच्या म्हशीला टोंगना नावर तिचे मीठ आणणे, नंबर एकचीच म्हण या ठिकाणी समर्पक आहे, बरोबर आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढचं बघूयात, पुढचं काय आहे, खालीलपैकी कंठ तालव्य असलेला वर्ण कोणता? आता कंठ तालव्य असलेला वर्ण आपल्या ठिकाणी ओळखायचा बघा. मग आता कंठ तालव्य बघा, <clears throat> आता याच्यामध्ये जर बघायला गेलो आपण हा, तर हा जो आहे आ, तर हा काय दाखवतो तुम्हाला, हा दाखवतो तुम्हाला कंठ, काय दाखवतो, कंठ दाखवतो. ठीक आहे. <clears throat> त्यानंतर हा जो आहे रू, हा रू जो आहे हा तुम्हाला काय दाखवतो, मूर्धन्य. ठीक आहे, काय असतं हे, मूर्धन्य. ठीक आहे, मूर्धन्य दाखवतो. ठीक आहे. त्यानंतर बघा आता या ठिकाणी हे जे आहेत ए आणि अ, आता याचं बघा समजा आपण या ठिकाणी काय करतो, ए ए, त्यानंतर काय या ठिकाणी ए ए आणि एक घेतो आपण ऐ, काय घेतो, ऐ घेतो. मग आता हा ए बनतो कसा, हा अ ए बनतो बघा, अ प्लस ई किंवा दीर्घ ई बनतो. मग आता अ हा जो असतो हा असतो कंठ या गटामध्ये. कशामध्ये असतो? कंठ या गटामध्ये असतो. आणि ई हा असतो तालू गटामध्ये. कोणत्या गटामध्ये असतो? तालू गटामध्ये. या दोन्हींचं मिश्रण जे आहे, या दोन्हींचं मिश्रण म्हणजे काय? कंठ आणि तालू, म्हणजे कंठ तालव्य. मग कंठ तालव्यामध्ये काय येतात? ए, ए, ऐ हे येतात. आता बऱ्याच ठिकाणी आपल्याला ए माहित आहे आणि ऐ माहित आहे, पण हा जो ए आहे ह्या ए आता आपल्या आत्ता पाठ्यांच्या काही काळापासून आपल्या या ठिकाणी दाखवायला सुरुवात केलेली आहे. आणि यांची उच्चारण पद्धती कशी बघा, सारखी जवळपास ए ऐ ऐ, बघा ए ए ऐ. नंतर काय असतं? ओ, त्यानंतर असतो अ आणि नंतर असतं औ. मग आता या ठिकाणी बघा ओ अ औ. आता मात्र या ठिकाणी बघितलं तर हे यांचे उच्चार सारखे, पण आपल्याला ॲ बघायचा होता ना, ॲ कशामध्ये येतो? हा येतो कंठ तालव्यामध्ये. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर 1 नंबरचं येणार ॲ हा काय आहे? कंठ तालव्य वर्ण या ठिकाणी आहे. ठीक आहे, तर अशा रीतीने त्यानंतर बघा पुढचा प्रश्न बघूयात. खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. आता भाववाचक नाम ओळखायचं आहे आपल्याला, तर मग या ठिकाणी बघा काय प्रश्न आपल्याला पर्याय दिलेले आहेत बघा. घाबरट, आता घाबरट जे आहे तर घाबरट आता याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा प्रत्यय लावून आपल्याला दाखवलेला नाहीये. सुंदर, त्याला ता प्रत्यय लावला असता झाला सुंदरता, ते झालं असतं आपलं भाववाचक नाम पण दाखवलेलं नाहीये. हिमालय हे विशेष नाम आहे, पण औदार्य या ठिकाणी मात्र हा जो य आहे हा या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम साधना प्रत्यय म्हणून दाखवलेला आहे आणि तो एक प्रकारचा भाव दाखवतो, म्हणून या ठिकाणी 4 नंबरचे जे उत्तर आहे ते आपलं उत्तर येईल. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय आहे? पैठणी या शब्दाचा विशेषणाचा प्रकार खालीलपैकी कोणता? पैठणी या शब्दाचा विशेषणाचा प्रकार खालीलपैकी कोणता? मग आता या ठिकाणी जर बघितलं तर पैठणी, पैठणची पैठणी प्रसिद्ध आहे, म्हणजे पैठण काय नाम आहे, त्याला प्रत्यय लावला आणि बनवलं पैठणी. आणि मग साडी कोणती आहे? पैठणी साडी. काय आहे? पैठणी साडी. म्हणजे पैठणी नाम आहे, एका नामाचा वापर दुसऱ्या नामाबद्दल विशेष माहिती सांगण्यासाठी केला जात असेल तर त्या काय म्हणतो आपण? त्याला म्हणतो नाम साधित विशेषण. काय म्हणतो? नाम साधित विशेषण. मग या ठिकाणी याचं उत्तर काय येईल? नाम साधित विशेषण येईल. काय येईल? विशेषण. कारण नामापासून बनवलेलं विशेषण आहे. कशापासून बनवलं आहे? नामापासून बनवलं पैठण, पैठणी, त्यामुळे नाम साधित. नंतर बघा पुढचं दिलेलं या ठिकाणी आपल्याला 14 नंबरचं काय दिलंय? सर्वच कसे आकाशात ओळखा, सर्वच कसे आकाशात उडतील ते ओळखा. नंतर पाहिजे सर्वच कसे आकाशात उडतील असा हा या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. मग आता या ठिकाणी बघा इथं जर ओळखायचं जर म्हणलं ना तर आपण एका क्रियापद ओळखू शकतो. बघा कारण की अपूर्ण वर्तमान काळ, पूर्ण भविष्यकाळ आणि रीती वर्तमान काळ या तीनही काळाचे जे क्रियापद असतात ते संयुक्त क्रियापद असतात. म्हणजे मुख्य क्रियावाचक शब्द आणि त्याला सहाय्य करणारा शब्द असे दोन शब्दांचा क्रियापद असतं. परंतु या ठिकाणी फक्त आणि फक्त एकाच शब्दाचं क्रियापद आहे, ते म्हणजे उडतील. इथूनच कळतं आपल्याला की या दिलेल्या वाक्याचा काळ कोणता आहे, तर साधा भविष्यकाळ. साधा भविष्यकाळ, साधा वर्तमान काळ, साधा भूतकाळ याच्यामध्ये एकाच शब्दाचं मुख्य क्रियावाचक शब्दाचंच क्रियापद असतं. म्हणून या ठिकाणी याचं काय येईल उत्तर, याचं येईल साधा भविष्यकाळ. कोणता येईल? साधा भविष्यकाळ. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न बघूयात. मांजर माझ्या समोरून गेले या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात कोणती? मांजर माझ्या समोरून गेले या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात कोणती आहे, हे आपला प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. मग आता इथं अधोरेखितच केलेलं नाही बघा, पण मी या ठिकाणी समजा गेले म्हणलं तर काय या ठिकाणी आपल्याला क्रियापद, समोरून म्हणलं तर या ठिकाणी काय येईल क्रियाविशेषण अव्यय, माझ्या म्हणलं काय येईल सर्वनाम, मांजर म्हणलं काय येईल या ठिकाणी येईल कर्ता. ठीक आहे, पण आपण काय करू या ठिकाणी समजा समोरून अधोरेखित करू, तर माझ्या मांजर माझ्या कुठून गेले तर समोरून गेले, म्हणजे या ठिकाणी काय वापरले क्रियाविशेषण अव्यय वापरलं आहे आणि ते कोणतं आहे गतिवाचक क्रियाविशेषण अव्यय, म्हणजे याचं उत्तर काय येणार आहे क्रियाविशेषण अव्यय हे उत्तर याचं येणार आहे. त्यानंतर बघा पुढचं बघूयात. 1 क्विंटल म्हणजे 100 किलो या वाक्यातील उभयन्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. आता एक क्विंटल म्हणजे किती आहे तर 100 किलो आहे, हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. पण जर मी म्हणलो 1 क्विंटल म्हणजे 200 किलो असं जर म्हणलो तर जमल का? ते जमणार नाही, कारण की आपल्याला काय 1 क्विंटल म्हणजेच किती 100 किलो आहे. म्हणजे पहिल्या वाक्याचं या ठिकाणी स्वरूप आपल्याला काय केलेलं आहे दुसऱ्या वाक्यामध्ये उलगडून दाखवलेलं आहे, समजावून सांगितलेलं आहे. म्हणजे इथं जे असेल त्याचंच त्या ठिकाणी पुढच्या वाक्यात काय असणार त्याचं स्पष्टीकरण असणार आहे. म्हणून या ठिकाणी स्वरूप बोधक उभयन्वयी अव्यय होईल. कोणतं होईल? स्वरूप. पहिल्या वाक्य स्वरूप, दुसऱ्या वाक्यामध्ये या ठिकाणी उलगडून दाखवलेलं आहे. मग याला म्हणायचं काय असतं तर स्वरूप बोधक उभयन्वयी अव्यय. संकेत म्हणजे जर तर असतं दाखवलेलं, उद्देश या ठिकाणी उद्देश दिसतच नाही आपल्याला, कारणबोधक काही कारण पण दाखवलेलं नाहीये, हे फक्त आणि फक्त काय स्वरूप दाखवलं आहे म्हणून स्वरूप बोधक. त्यानंतर बघा सदभावना या शब्दाची संधी कशी सोडवाल. आता सदभावना आहे बघा, काय सदभावना, आपण हा शब्द लिहिताना असं लिहितो बघा, कसा लिहितो आपण हा स द भावना, आणि बऱ्याच पुस्तकामध्ये सुद्धा हा शब्द आपल्या असाच लिहून दाखवला सदभावना. मग आता या ठिकाणी बघा सदभावना या ठिकाणी हा द तयार झालेला आहे बघा, द हा तयार झालेला आहे. तो शब्द काय असतो बघा सत अधिक भावना. आता जर बघायला गेलो आपण ना तर याच्यामध्ये सद the already नसतंच, ते द तयार होतं तृतीय व्यंजन संधीनं, म्हणून या ठिकाणी पहिला पर्याय येत नाही. आणि सह अधिक भावना इथं याचा सुद्धा असा कोणता नियम नाहीये, म्हणून हे सुद्धा कट झालं. आता राहिलं दोन्हीमध्ये, आता ही व्यंजन संधी आहे आणि व्यंजन संधी असेल तर पाय मोडलेला पाहिजे म्हणजे हलंत पाहिजे, म्हणजे हा 2 नंबरचा पर्याय कट झाला. राहिलं या ठिकाणी 3 नंबरचं, पण कसं मग बनलं बघा या ठिकाणी सद अधिक भावना, तर या ठिकाणी त आहे आणि समोर काय आहे भ आहे. तर या ठिकाणी नियम असा सांगतो, पहिला वर्ण हा कठोर व्यंजन असेल, काय असेल कठोर व्यंजन असेल, आणि त्यापुढे येणारा वर्ण हा मृदू वर्ण असेल तर नियम काय सांगतो, हा जो त आहे त कोणत्या गटामध्ये आहे, त थ द ध न, त त हा ज्या गटातला आहे त्या गटाचा नंबर 3 चा वर्ण त थ द, म्हणजे काय घेतलं जातं द घेतलं जातं आणि समोर काय तुमच्या या ठिकाणी भा आहे, म्हणजे द आणि भा आपण असं दाखवत असतो. या ठिकाणी असं जोडून दाखवलं म्हणजे हे तृतीय व्यंजन संधीचं उदाहरण आहे. याचं उत्तर कोणतं येणार, नंबर 3चं येणार. ठीक आहे, त्यानंतर बघा पुढचं बघूयात, खालीलपैकी तत्सम शब्द ओळखा. आता तत्सम शब्द ओळखायचा या ठिकाणी समजा आता भ्राता शब्द आहे, मग भ्राता शब्द काय आहे, हा तद्भव शब्द आहे. काय आहे तद्भव, त्याच्यामध्ये बदल झालेला असतो. ठीक आहे, भ्राता म्हणजे भाऊ आहे, पण आपल्याला ओळखायचा कोणता आहे तत्सम, जो शब्द संस्कृतमधून कोणत्याही प्रकारचा बदल न होता जसा तसा आलेला आहे आणि तो शब्द कोणता या ठिकाणी मग साधा सिंपल आणि सोपा असा शब्द आहे, तो म्हणजे आहे धर्म. कोणता आहे धर्म आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय आहे, तर पुढचा प्रश्न या ठिकाणी मातीत ते पसरले अतिरम्य पंख, केले वरी उदर पांडुर निष्कलंक. मग आता या ठिकाणी बघा मातीत पसरले अतिरम्य पंख म्हणजे मातीमध्ये अतिरम्य म्हणजे अति सुंदर देखणे पानं पंख मातीमध्ये पसरलेले आहे, केले वरी उदर पांडुर निष्कलंक आणि पोट वर करून, उदर म्हणजे काय पोट, पोट वर करून असं पडलेलं आहे, म्हणजेच या ठिकाणी मृत पक्षाचं आपल्याला वर्णन केलेलं आहे. आणि मग अशा प्रकारचे वर्णन जेव्हा केलेले असतात तेव्हा कोणता अलंकार असतो, स्वभावोक्ती अलंकार. किंवा मग आपण म्हणतो बघा गणपत वाणी विडी पिताना चावायचा नुसतीच काडी अन म्हणायचा मनाशीच की या जागेवर बांधीन माडी. तर या ठिकाणी गणपत वाणी जो निष्क्रिय आहे तो काहीच करत नाही पण फक्त बोलतो, तर त्याचं वर्णन केलं त्याला काय म्हणतो आपण स्वभावोक्ती अलंकार. तर अशा रीतीनं हा जो अलंकार आहे हा अलंकार कोणता आहे तर स्वभावोक्ती अलंकार आहे. कोणता अलंकार आहे स्वभावोक्ती अलंकार आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा पुढचा प्रश्न बघूयात. मातीत ते मातीत ते पसरले, ते झालं पहिले. आता या ठिकाणी पर्यावरण या शब्दामधील लिंग ओळखा. पर्यावरण या शब्दाचं लिंग ओळखायचं, याच्यावर प्रश्न आपल्याला अगोदरही आलेला आहे एका जिल्ह्यांमध्ये, मला वाटतं बीड जिल्ह्यामध्ये आला होता. तर काय आहे, पर्यावरण या शब्दामध्ये लिंग ओळखायचं आहे. मग पर्यावरण म्हणता का आपण तो पर्यावरण म्हणतो का? नाही. ती पर्यावरण म्हणतो का? नाही. ते पर्यावरण. आणि ते आपण कधी लावतो? नपुंसक लिंग असेल तेव्हा आपण ते लावत असतो. म्हणजेच याचं उत्तर या ठिकाणी काय होणार आहे? तर याचं उत्तर या ठिकाणी होईल कोणतं? नपुंसक लिंग. कोणतं होईल? नपुंसक लिंग होईल. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढचा बघूयात आपण शेवटचा प्रश्न या ठिकाणी. उत्कर्ष या शब्दाचा खालीलपैकी विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? उत्कर्ष काय म्हणजे अपकर्ष. काय आहे? अपकर्ष. पुढे दिसतो याला, हे उपकर्ष आहे, सहर्ष आहे, नाकर्ष आहे, अपकर्ष आहे. म्हणजे त्याचं उत्तर काय येईल तुमचं? अपकर्ष. काय येईल? अपकर्ष उत्तर येईल. तर अशा रीतीने आपण या ठिकाणी 25 प्रश्न जे नागपूर ग्रामीण पोलीस भरती 2024 ला विचारले होते त्याचं या ठिकाणी आपण विश्लेषण करून घेतलं. तर या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद.